राष्ट्रवादीतून आलेल्या उमेदवाराला संधी देऊन भाजपनं राष्ट्रवादीची ताकद असणाऱ्या गडाला सुरुंग लावला होता. अर्थात मी बोलतीये दिंडोरी लोकसभा मतदारसंघाबद्दल. nashik जिल्ह्यातल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या भारती पवार विरुद्ध राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात थेट लढत होणार आहे. सगळी राजकीय गणितं भारती पवारांच्या परिणामी महायुतीच्या बाजूने असताना शरद पवारांनी फासे फिरवले आणि 2 लाख मतांचा मासा गळाला लावला. दिंडोरीत शरद पवारांनी काय खेळी केली, त्या 2 लाखांचं गणित नेमकं काय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सध्याच्या घडीला जवळपास सगळ्या गोष्टी या महायुतीच्या बाजूने असताना दिंडोरीत ताकद ठेवून असणाऱ्या माकपला ही जागा सोडण्याऐवजी शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा आपल्याकडे ठेवली आणि यामुळे इथं पवारांना धोका निर्माण झाला. पण शरद पवारांनी इथंही आपलं बेरजेचं राजकारण केलं आणि सगळं चित्रच बदललं. आता मूळ मुद्द्याकडे वळण्याआधी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितं कशी आहेत ती समजून घेऊ. आता या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर nashik जिल्ह्यातला दिंडोरी मतदारसंघ हा 2008 साली अस्तित्वात आला. हा मतदारसंघ निर्माण झाल्यापासून 3 निवडणुकात भाजपचेच खासदार निवडून आल्याचं पाहायला मिळालं. पण तसं असलं तरी निवडून आलेले उमेदवार आयात केलेले किंवा दुसऱ्या म्हणजेच राष्ट्रवादी पक्षातले होते, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. कारण हरिश्चंद्र चव्हाण हे 2009, 2014 अशा 2 वेळेला भाजपकडून खासदार म्हणून निवडून आले, पण ते राष्ट्रवादीतून भाजपात आलेले उमेदवार होते. तर 2 टर्म खासदार असणाऱ्या हरिश्चंद्र चव्हाण यांचं 2019ला मात्र तिकीट कापण्यात आलं. हरिश्चंद्र चव्हाण यांचं तिकीट कापून ते भारती पवारांना देण्यात आलं. भारती पवार या देखील राष्ट्रवादीतून भाजपात आलेल्या, मात्र त्यांना पहिल्याच फटक्यात तिकीट घेऊन गेल्या आणि इथंच थांबल्या नाहीत, तर त्यानंतर खासदारही बनल्या. अजून पुढे जाऊन पहिल्याच टर्ममध्ये त्या मंत्रीही झाल्या. आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघातलं गणित पाहिलं तर या मतदारसंघात nashik जिल्ह्यातले 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यात नांदगाव, चांदवड, कळवण, निफाड, येवला आणि दिंडोरी या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यापैकी चांदवडमध्ये भाजपचे राहुल आहेर हे आमदार आहेत, नांदगावमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाचे सुहास कांदे हे आमदार आहेत, तर कळवणमधून नितीन पवार, येवल्यातून छगन भुजबळ, निफाडमध्ये दिलीप बनकर आणि दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून नरहरी झिरवळ हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, जे बंडानंतर आता अजितदादांसोबत आहेत. आता 6 पैकी 6 मतदारसंघात महायुतीची ताकद पाहायला मिळतेय, त्यातही राष्ट्रवादीची जास्त आणि या मतदारसंघातले राष्ट्रवादीचे 4ही आमदार अजितदादांसोबत असल्यानं त्याचा फायदा नक्कीच भारती पवार यांना होऊ शकतो आणि परिणामी भास्कर भगरे यांच्यासाठी निवडणूक जड जाऊ शकते. पण साहजिकच बंडानंतर शरद पवारांसाठी सहानुभूती पाहायला मिळते आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व असणाऱ्या या ठिकाणी ही मतं शरद पवारांच्या बाजूने फिरली तर मात्र दिंडोरीतलं गणित बदलू शकतं. मात्र यात शरद पवारांना माकपमुळे फटका बसण्याची शक्यता होती, पण शरद पवारांनी दिंडोरीतही डाव टाकले आणि गेम बदलला.
आता nashikच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात शरद पवारांनी भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र भास्कर भगरेंना उमेदवारी जाहीर होताच महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं अर्थात माकपनं दिंडोरी लोकसभा मतदारसंघावर दावा करत ही जागा माकपला सोडण्याचा आग्रह धरला. इतकंच नाही, पण उमेदवारी दिली नाही तर येणाऱ्या निवडणुकीत माकप आपला उमेदवार देईल असा इशाराही दिला. यानंतर कॉम्रेड JP Gavit हे माकपकडून मैदानात उतरू शकतात असा अंदाज होता. तर या इशाऱ्यानंतर जयंत पाटील यांनी थेट nashik गाठलं आणि माकपचे इच्छुक उमेदवार कॉम्रेड JP Gavit यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. तर हा प्रयत्न फसला, पण अखेर लोकसभा निवडणुकीमध्ये दिंडोरीच्या जागेचा तिढा सोडवण्यात शरद पवारांना यश आले. पवारांची राजनीती इथं कामाला आली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माकप उमेदवार कॉम्रेड JP Gavit माघार घेण्याचा निर्णय घेतला. माकपनं दिंडोरीमध्ये उमेदवार उभा केला असता तर महाविकास आघाडीसाठी ही जागा अडचणीची ठरली असती, पण आता गावित यांच्या माघारीमुळे शरद पवारांना दिंडोरीत फायदा नक्कीच होऊ शकतो. देशाच्या हिताशी द्रोह करणाऱ्या भारताच्या धर्मनिरपेक्ष लोकशाही संघराज्य प्रणालीला आधारभूत असलेले संविधान बदलण्याचं उद्दिष्ट राबवणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष उमेदवारी माघार घेत असल्याची घोषणा माकपचे राज्य सचिव डॉक्टर उदय नारकर यांनी केली. आता माकपचे माजी आमदार जीवा पांडू गावित अर्थात JP Gavit यांची भूमिका या निवडणुकीसाठी महत्त्वाची मानली जात होती, कारण ते 6 वेळा आमदार राहिलेत. गावित यांना सामान्य आदिवासी मतदारांचा चांगला पाठिंबा आहे, त्यामुळे हाही महत्त्वाचा मुद्दा असू शकतो, कारण nashikमधला हा उत्तरेकडचा भाग आदिवासी मतदारांचा भाग आहे. इथले शेतकरी, आदिवासी बांधव यांची पक्की मोठ राष्ट्रवादीनं बांधलेली आहे. पण आदिवासी मतदारांचा चांगला पाठिंबा असलेले गावित जर निवडणुकीच्या मैदानात उतरले असते तर आदिवासी मतं ही विभागली गेली असती. शिवाय दिंडोरी मतदारसंघात माकपचे तब्बल 2 लाख मतदार आहेत, त्यामुळे ही मोठी ताकद जर विभागली गेली असती तर भास्कर भगरेंना परिणामी महाविकास आघाडीला मोठा फटका बसला असता आणि मतविभाजनाचा फायदा हा सरळ सरळ महायुतीला झाला असता. JP Gavit यांनी माघार घेतली. भाजपच्या पराभवासाठी आपण माघार घेत असल्याचं माकपनं स्पष्ट केलंय. आता या माघारीमुळे भाजपच्या उमेदवार भारती पवार यांच्यासमोर शरद पवार गटाच्या भास्कर भगरेंचं तगडं आव्हान असणार आहे हे नक्की. आता ही एकंदर परिस्थिती बघता भारती पवार दुसऱ्यांदा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात निवडून येणार की माकपच्या या निर्णयामुळे भास्कर भगरे इथं बाजी मारणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.